अयोध्येतील श्री राम मंदिराच्या तिसऱ्या वर्धापन दिनाच्या शुभ प्रसंगी अखंड खोपोली हनुमान मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. खोपोली अखंड खोपोली हनुमान मंदिर, तांबटबुवा, मुळगाव या ठिकाणी अयोध्येतील श्री राम मंदिराच्या तिसऱ्या वर्धापन दिनाच्या शुभ प्रसंगी पवित्र, ऐतिहासिक आणि दिव्य प्रसंगाचे स्मरण करण्यासाठी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन बुधवार दिनांक जानेवारी 21 ते जानेवारी 22 रोजी घेण्यात आले. यावेळी शेकडो भक्तांनी अखंड रामायण रामचरितमानस पठण केले. तसेच महाआरती, हवन, महाप्रसाद आणि भजन इत्यादी कार्यक्रमांचा आनंद हजारो भक्तांनी घेतला. या कार्यक्रमाचे व्यवस्थापक श्री प्रसाद तांबट, अखंड खोपोली हनुमान मंदिर, तांबटबुवा यांनी योग्य प्रकारे केल्याने भक्तांनी सर्व धार्मिक कार्यक्रमांचा लाभ घेत आशीर्वाद घेतला. यावेळी खोपोलीचे नगराध्यक्ष कुलदीपक रामदास शेंडे, उपनगराध्यक्ष विक्रम यशवंत साबळे, नगरसेवक डॉक्टर सुनील पाटील, नगरसेवक राहुल यशवंत गायकवाड, अनिल सानप, विनायक तेलवणे, नगरसेविका रुपाली अमोल जाधव, श्रुती नरेश पालांडे, प्रतीक्षा मयूर रेटरेकर यांसह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी व हजारो भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला.
प्रभु जी तुझे रिझाऊं, मेरी योग्यता कहाँ है, प्रभु जी तुझे रिझाऊं, मेरी योग्यता।
ओ माता गौर पार्वती, माता गौर पार्वती, गीता डमरू धारी।